अवैधरित्या रेशनचा तांदूळ परराज्यात काळ्या बाजारात विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करणाऱ्यांवर स्थानिक गुन्हे शाखेची कडक कारवाई. तीन ट्रकासह तब्बल त्रेपन्न लाख शहात्तर हजार सहाशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की छत्रपती संभाजीनगर येथून ट्रक क्रमांक एम एच तेवीस ए यू नव्याण्णव शून्य शून्य, ट्रक क्रमांक एम एच अठरा बी जी एकोणीस अकरा तसेच ट्रक क्रमांक एम एच वीस ई एल शहाण्णव ब्याण्णव यांचे रेशनिंगचे तांदूळ गोणपाटमधून काढून घेऊन ते पांढऱ्या गोणीत भरून विसरवाडी मार्गे गुजरात राज्यात काळ्या बाजारात विक्रीसाठी घेऊन जात आहेत. बाबत खात्रीशीर माहितीवरून जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील यांनी पथकास कारवाई कामी रवाना केले. मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न विसरवाडी गावाजवळ असलेल्या एका पेट्रोल पंपासमोर रोडवर योग्य सापळा रचला असता तीनही ट्रक काही वेळाच्या अंतराने आले असता त्यांना थांबवण्यात आले व त्यावरील वाहन चालकांना त्यांची नावे गावे विचारता ट्रक क्रमांक एम एच तेवीस ए यू नव्याण्णव शून्य शून्य वरील चालक नामे अमोद अमोल प्रल्हाद गिरे, वय तीस वर्ष, राहणार डोयफळवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड. ट्रक क्रमांक एम एच अठरा बी जी एकोणीस अकरा वरील चालक नामे रावसाहेब फकीरराव दिघोळे, वय सत्तावीस वर्ष, राहणार निंभोरा, पोस्ट कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तसेच ट्रक क्रमांक एम एच वीस ई एल शहाण्णव ब्याण्णव वरील चालक नामे सचिन बाळासाहेब पवार, वय तीस वर्ष, राहणार खातखेडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे सांगितले. त्यांना ट्रकमध्ये काय माल आहे याबाबत विचारणा केली असता ट्रक क्रमांक एम एच तेवीस ए यू नव्याण्णव शून्य शून्य हिचेत अजिंठा येथून मितेश गांधी, राहणार नागपूर यांचा तांदळाचा माल असून ट्रक क्रमांक एम एच अठरा बी जी एकोणीस अकरा व एम एच वीस ई एल शहाण्णव ब्याण्णव यांच्यातील तांदूळ हा ट्रान्सपोर्ट कंपनीचे मालक वसीम, राहणार छत्रपती संभाजीनगर यांचा असून तीनही ट्रकमधील माल हा गुजरात राज्यात घेऊन जात असल्याचे त्यांनी सांगितले. त्यांना सदर घेऊन जात असलेल्या तांदळाचे मालाचे वैध पावत्यांबाबत विचारणा केली असता त्यांच्याकडे वैध पावत्या नसल्याचे दिसून आले. तसेच पथकाने ट्रकमधील मालाची तपासणी करता त्यात विविध रंगाचा तांदूळ भरलेल्या गोण्या मिळून आल्या. गोण्यांवर कोणत्याही कंपनीचे लेबल नव्हते. तसेच गोण्यांमधील तांदळाची पाहणी करता तो साठवणूक केलेला रेशनचा जुना तांदूळ असल्याचे मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे दिसून आले. त्या अन्वये नमूद तीनही इसमांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले. सदर तीनही ट्रकमधून एकूण आठशे छप्पन्न क्विंटल रेशनचा तांदूळ व वाहन असे मिळून त्रेपन्न करोड शहात्तर लाख सहाशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळाले आहे. त्या अन्वये आरोपी विरुद्ध विसरवाडी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस जीवनावश्यक वस्तू अधि एकोणीसशे पंचावन्नचे कलम तीन व सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सदरची कामगिरी नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक श्री आशिष कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक Shri Mukesh Pawar, police head constable Rakesh Vasave, Jitendra Tamboli, Bapu Bagul, police Naik Jitendra Torwane, police constable Rajendra Katke अशांनी केली आहे. India Times twenty four into seven न्यूजसाठी निलेश गावित, विसरवाडी यांचा रिपोर्ट.